चांगल्या कामाच्या पाठीशी उभा राहीन, पण गैरप्रकार खपवून घेणार नाही, आमदार गुट्टे. पदाधिकाऱ्यांना कानमंत्र, प्रवेश व नियुक्ती सोहळा. गंगाखेड मतदारसंघासह जिल्ह्यातील गरजू नागरिकांसाठी योग्य ते उपक्रम राबवून त्यांना मदत करा. तसेच आपापल्या भागातील समस्या, अडचणी आणि प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही केव्हाही हाक द्या, त्या ठिकाणी कायम तत्पर असेल. कारण आपल्या सर्वांना मिळून विकासाचा पाया अधिक सक्षम करायचा आहे. त्यामुळे पदाधिकारी म्हणून जनसंपर्क वाढवा, उपक्रम राबवा, लोकहिताची कामं करा, ज्येष्ठ नागरिकांना सहकार्य करा, लाडक्या बहिणींचे प्रश्न सोडवा, निराधारांना आधार द्या. तुमच्या चांगल्या कामाच्या पाठीशी उभा राहीन, पण पदाचा गैरवापर करून जर तुम्ही कोणता गैरप्रकार करत असाल तर तो खपवून घेणार नाही, अशा शब्दात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांना कानपिचक्या दिल्या. शहरातील रामसीता सदन इथं आयोजित प्रवेश व नियुक्ती कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी नगर परिषदेचे माजी नगरसेवक बालाजी शेटे, माजी नगरसेवक तुकाराम तांदळे, बन्सी काबलिया आणि संदीप केंद्रे यांच्यासह काही कार्यकर्त्यांनी गुट्टे काका मित्र मंडळात जाहीर प्रवेश केला. तसेच गरजू आणि गरीब जनतेसाठी वेगवेगळे उपक्रम व कार्यक्रम राबवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध असल्याचं सांगितले. पुढे आमदार डॉक्टर गुट्टे म्हणाले की मित्रमंडळ पदाधिकारी म्हणून मिळालेल्या संधीचं आपल्या कामातून सोने करा. ग्रामीण व शहरी भागातील विकासाला चालना देण्यासाठी कृतिशील कार्यक्रम हाती घ्या. आपल्या चांगल्या कामाच्या पाठीशी कायम उभा राहील. शेवटी विकास आणि जनसेवा हेच आपलं उद्दिष्ट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना फायदेशीर ठरतील अशा योजना, कार्यक्रम आणि उपक्रम राबवा. तुमच्या कल्पना आणि योजनांचं नेहमी स्वागत केलं जाईल. तसेच नेहमी लोकहिताची भूमिका घेऊन काम करा. जनतेची सेवा करताना प्रामाणिकपणा जपा, पारदर्शक आणि गतिमान कारभार करा, असंही आवाहन आमदार डॉक्टर गुट्टे यांनी केलंय. कार्यक्रमाचं औचित्य साधून राष्ट्रीय समाज पक्ष प्रदेश सरचिटणीस म्हणून नंदकुमार पटेल, गुट्टे काका मित्रमंडळाचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी इक्बाल चौस, विधानसभा अल्पसंख्याक अध्यक्षपदी शोहेब शेख, अल्पसंख्याक शहर अध्यक्षपदी अजहर शेख, दलित आघाडी तालुका अध्यक्ष म्हणून नितेश खंदारे, सोशल मीडिया शहर प्रमुख म्हणून अमोल दिवान यांची एकमतानं निवड करण्यात आली. तसेच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना आमदार गुट्टे यांच्या शुभहस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप अळनुरे तर सूत्रसंचालन पिराजी कांबळे यांनी केले. आभार अकबर सय्यद यांनी मानले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष व मित्रमंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.